City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हुंडाई इलेक्ट्रॉनिक क्रेटाचे सामाजिक कार्यकर्ते प्रमोद घुले पाटील यांच्या हस्ते अनावरण. पुणे सातारा रोड येथे दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चार वाजता न्यू इलेक्ट्रॉनिक क्रेटाचे लॉन्चिंग करण्यात आले. या कारच्या लॉन्चिंगसाठी सामाजिक कार्यकर्ते प्रमोद घुले पाटील यांनी केक कापून कारचे अनावरण केले. यावेळी हुंडाई कंपनीचे मॅनेजर, सेल्स ऑफिसर, सदस्य, संपूर्ण हुंडाई टीम यांच्या उपस्थितीत कार्यक्रम साजरा झाला. संपूर्ण कारची माहिती सेल्स कन्सल्टंट अमित कांबळे यांनी संपूर्ण कारची माहिती दिली. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
हमको बाला साहब ने जब फोन किया कि हमारा गाड़ी ऐसा ऐसा बैटरी पे आ रहा है, हम इतना ये हो गया, बाला साहब ने बोले हम तुम्हारे हाथ से ओपनिंग करने वाले हैं। साहब है, हम हैं, आए, ओपनिंग किया, इतना बढ़िया गाड़ी है, सब लोगों को हम ये करेंगे कि ये गाड़ी बुक करो अभी, ऐसा है, अच्छा है गाड़ी, अच्छा है। मैंने सब देखा है उसका फीचर वगैरह, बाला साहब ने भी बताया सब अच्छा गाड़ी है, सबको हम ये करते हैं, ये गाड़ी लो।
ईशान्य हुंडाई जे आज ह्या गाडीच्या ओपनिंगसाठी जे आमंत्रण दिलं त्याबद्दल ईशान्य हुंडाईचे व बाळासाहेबांचे मनापासून आभार मानतो. आज ही गाडी अशी इलेक्ट्रिकली, आज तुम्हाला सगळे फीचर वगैरे यांनी सांगितले, अतिशय उत्तम ही गाडी आहे. मी सर्वांना एक हे करेन की सगळ्यांनी ही गाडी बुक करा. <laughs>